हा, गावाकडचं पाणी चालू वाटते. का कसं काय? हा, नाही काढले. कशाचं? ये रे इकडं हर्षू, धर धर पप्पा. हा, ये. एकली कशी हो? कोणाला आणू? हा हा, हर्षा आहे ना सोबत.
भागो. जल्दी भागो.
हर्षा आहे ना. हा.
जल्दी जल्दी भागो भागो भागो, उधर भागो.
हा,
कोणकडं आलं?
दरवाजा लावला, दरवाजा लावला. काय म्हणले? मग हर्षाला इथंच ठेवू का?
राहू दे.
हर्षाला इथंच ठेवू का? इथं नाशिकले. आ, तुम्ही काय म्हणले पहिल्यांदाच? आता काय म्हणले? आधी काय म्हणले?
पाहिजे कुठं लागला? कुठं लागला? कुठं लागला मग? कुठं लागला? बाई, मा पिल्ल्याला लागलं ग बाई.
हा,
तिकडे जाऊ नको ना मग. पाय त्याला कुठं लागलं ते लय पडलं.
लागलं रे गालाले.
पाय बरं.
हे इथं लागलं मग तिकडं बघ. इथं गाल, इथं गाल झालं.
पाय ते कुठं लागलं?
हे बघ, हे बघ, हे हे हे. हा, काय?
उन्हाच्या एकाने लवकर उन्हाच्या आत नेले.
हा,
नाहीतर मग.
अरे वा ना, पायवर पाय पोरगा कसं करायला लागलंय. होय द्या. होय बरं, तिकडं मार खाऊ नको हा. मी गेली सुपारी पडून.
ते तिथं ओढले. हर्षा मग तुम्ही इथंच राहतो.
दिदी एक चू चू चार पाणी
ए ग चिव चिव चारा खा, धान्य घेन पाणी पी.
आ आ
बरोबर.
आ
काय म्हणले तुम्ही?
कुठं काय म्हणली?
काय काहीतरी म्हणले.
अ
राहायचं काहीतरी म्हणले.
कवा म्हणलं?
आजच्या काहीतरी म्हणले तुम्ही.
आता काय म्हणले नाही ना.
बरं, मग काय करायचं बरं?
ही आपली कशी हो?
तिकडे वय ना वा, ते बघ येडे घाल लागलं ना.
काय म्हणले काय म्हणले आता?
चिंग्या ते पाय, ते- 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 ते मांजर आली. ते- ते- ते-
काय काय म्हणले?
हा.
जाऊ दे नको मागून.
त्या जाते.
तिकडे. जय भीम नमो बुद्धाय, जय शिवराय.
<laughs> त्या जाते.
मार खाता बघ, खाली का खाली वरी बरोबर खाली का खाली.
हा.
येडे घाल लागलं का मला?
हा. अरे अरे
पोरग भक्का बाप्पा वालाय तिकडं.
राग आला.
तर राग किती आला पाय ना. पडल्याच्या पड तेच पडलं तेच राग रागावलं. असं दिसलं तर काय ना.
हम्म.
पाय ते पाय मागल बेटा चाललं, पाय मागल बेटा चाललं.
व्हिडिओ कॉल करा पहा हर्षा किती मस्ती करायला.
ए टकलिया होय ना इकडं. पडल ना तिकडं.
नाही पडत आहे अजून.
दे बाय, दे ना, दे बाय, दे ना ते. तसं काय देतो वा तो.
हा?
आता ये, आता ना आता बुक्कीच मारतो तुला. उसवाला ना सांग ना बाई पोराले.
ते हसते पहा ना. लोंढी गाडी.
आता ठेवू नको हा, आता बुक्की देईन.
हा. हम्म.
आता बुक्की देईन ना. हम्म. पाहते कुठे लोळा लागला.
मस्त.
<laughs> लयच पोरगं सैताडम आहे, लयच सैताडम.
घाल मग घाल.
त्याले साखरेतले कुटके लय झाले कडे बाई. हा. काय नाही करत दाखवायचं.
बाय म्हणून दाखवू नको लांब लेकराला जास्त.
नाही पाय वाटत नाही आधीच पाय मा ताईला.
मग बुक तिकडून आणली का राहू दे लोकांचे.
बरं लहान लेकरू दाखवलं का बाई? टकलं करून आणलं मा पडत नाही फुटल होत्यात. कितीच चप्पल टाकतो पाय ना मग दोन आले पाण्याचं.
नमस्कार.
नीरा पडा लागला शेंदाडावानी होईल माझी मी. हा काय आलं बाई?
नमस्कार.
नमस्कार दादा. ताईंनो आणि मुलींनो आणि भावांनो आणि बाबांनो सगळ्यांना नमस्कार. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
तू कुठे गेलते? तू कुठे गेली?
कुठे केली वा पाहिजे पोरग आहे का?
तू कुठे गेली? आता काय त्याचं घर पाणी देतो. धर.
वर्षाबाई खरं व तेव्हा हर्षू गाणी उघडा आहे त्याची टकली केली.
हा इकडं
हा टकली केली. मग शालू म्हणे की दिसू द्या लागत नाही.
पाय आता, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय वा. तू गेली. हा, टाक त्याच्यानं टाक. कुठं गेली? कुठं गेली? टाक तिथं नेऊन. उचल उचल. होय.
आ मा ते साधनीच पोरग आहे.
सू कुठं गेली? उचल उचल. आणि सू कुठं गेली? कुठे सू? कुठे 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 सू? हे इथं कोण गेली? हे
बॉल दम नाही गेला शाले तुले तोंड नाही का असं मला वाटते तो तोंडच फोडा असं.
व्हिडिओ कॉल कर म्हणलं होतं, पोरगा मस्ती करायला.
हो पण जरा सुद्धा म्हणून ते काय म्हणते काय नाही तुला इकडे तुला दवाखाना करायचा नाही ते लावायचं ना अशी तुले का तिकडे जाऊनच हे होणार आहे. दोन कमेंट आले ते व
एकच चालते. नमस्कार.
दाखवू का तू दोन?
पा आमचा नातू कसा का नाही त्याचं टकलं करून आणलं. पा किती शिरबुडा, लय शिरबुडा लगे असा. पाय कसा पा ते ते तोंडावर घेते आणि तोंडावर घेऊन पाहते. नाही का पडत त्याचं टकलं करेल करून आणलं. दोनदा पडलं तरी बी आम्हाला लय हसू आलं. पा आता त्याच्या अंगात आले, अंगात आले त्याचा खाना. बा त्या टकलं करून आणलं, दोनदा तीनदा पडला. सांगा नाही का ते डोकं होते टकलं ते कांदा नाही का फुटणार.
Bye bye.
हं पा हं पा हे नाही का पुढून दिसते का त्याले? पाय पाय हे का पाय कस करायला लागलं ते कांदा त्याचा फुटते बर बाई.
Bye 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 bye.
अरे काय खडगुळ्या कांद्या ए कांदा.
Harshu
अरे बाबा पडशील रे तू का तू काऊन अरे तसा करला हर्षू, तू काऊन करला तसा? हा कशाची बाय बाय?
Harshu कोण आहे रे ते? कोण आहे? पप्पा कुठे? पप्पाला बाय बाय कर. बाय बाय पप्पा, बाय बाय पप्पा म्हण, बाय बाय पप्पा म्हण. Bye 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 पप्पा म्हण. नाका शंभूर आला काय त्या?
बाय बाय कर, बाय बाय कर.
अरे बाय बाय कर रे म्हणा, बाय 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 पप्पा bye Bye
पप्पा bye bye. पप्पा बाय बाय.
म्हण म्हणा पप्पा बाय बाय.
पप्पा बाय बाय. पप्पा बाय बाय.
म्हणा पप्पा बाय बाय म्हण ना. काय बर ते पायवर पोरग.
हर्षू अंगात आले. हो. बाय बाय पप्पा. हर्षू बाय बाय पप्पा कर. Bye bye.
पप्पा असं म्हण ना. ए पोरा काय बापा खरंच तू तुला तिथं झाडा लागते आता, तिथं तुझी नाणी मूर्ती आता. इकडं जरा सुरबोर्ड गाड पोरग गेलं बरं तिकडं बाथरूमला आले का?
काय देवा. हो.
का तू जाणार होता ना कुठे का
नंतर जाईल ते दहा अकरा वाजता.
कुठे जायचं म्हणे?
विचारतो डबल एकदा.
कोर्टात कोर्टात जायचं म्हणे.
कोर्टात कशाला?
आता मला तेच तर म्हणत होते, तुला विचार बाय की कोर्टात कशाला चालला तू?
एखाद्या पोरीचं लफडं मिटवायला चालला. एखाद्या पोरीचं लफडं लफडं चालला.
ऐकू येते ना, ऐकू येते ना.
अव एखाद्या पोरीचं पोराचं झालं असेल तर ते कोर्टात चालला असेल न्याय द्यायले. तिघ जण
जाय बरं मामाला विचार म्हणा कोर्टात कशाला चालला, जाय बरं, जाय मामाला विचार, मामाला विचार म्हणा कोर्टात मामा कशाले चालले तुम्ही? को साहेबानं को कशाले बोलवलं कोर्टात? जाय.
बस झाले असेल ना.
किती झाले?
तिघच जण आहेत.
नाही चार जण आहेत. किती तर
तिघच आहेत.
किती टाईम झाला?
टाइम नाही मला. द्या ना.
चार आहेत ना.
अं, कोर्टात कशाला चालला रे? कोर्टात कशाला चालला?
ते पहिले कच्च होतं.
हा.
कच्च नाव केलं होतं, आता पक्क करायसाठी चालले.
कशाच म्हणते?
घर घराचं काच.
घराचे.
तर तेवढ्या पायट पैसे निघणार नाही, पण पाचशे रुपये ठेवून देतो मी, अं, काढून आणून देईन.
मी देऊ अं, पाचशे रुपये?
घरात असतील तर.
पाचशे रुपये.
हा, खर्च लागणार आहे. पण पायट घरात ते बँकेला बी लावायचं ना, ते कागद करायला लागते, ते काय करायला लागते.
का बोला आता बोलवलं आता बोलवलं
मला आता झालं नाही आता.
म्हणा मन भरते पाहिलं म्हणते ना.
त्या पायट का आता चालला रे?
पाय तर आता कशाले?
तूच तर मग मंगा म्हणला की मी कोर्ट म्हणून आता.
पाय तर येतो म्हटलं.
पायट आहे का?
का नाही चेक झालं म्हणा, आता कशाला पोटात मागायचं पाहिजे.
घराचे कागद प- पहिले कच्चे होते, पण ते आता पक्के करायचे. किती किती चालू?
पहिले कच्चे होते घराचे, आता पक्के करायचे चालू.
हो. हो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कळालं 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 कळालं. माय पोरगं काल बाई मला येडे घालायला लागला वा. झोपू आला नाही पोराले. कांदा कांदा आहे का कानू?
उद्या जायचं, ते स्टेटमेंट गिटमेंट लिहून द्यायचे, उद्या महासह्या पडतील.
हा.
आणि मग डबल नऊ दहा दिवसांना सगळ्यात बोलवतील आणि डबल पहिल्यासारखं मग करतील. पहिले जसं सह्या दिल्या, डबल कोर्टात सगळ्या पैशा डबल द्यायला लागतील.
भीमाच खाऊन फुगलंय पोट, जे भीम करायला जिंदत उठ, याला समाज मध्ये महात्वा.
तर शेंगदाणे तर भाजू द्यावा तेव्हा.
काय?
शेंगदाणे तर भाजू द्यावा ते.
म्हणलं कच्चेच बरे.